नमस्कार, मावळ ऑनलाईनमध्ये आपलं स्वागत. मी विवेक इनामदार. Maval Taluka पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकांचा निकाल काल जाहीर झाला आणि अनेकांना मोठा धक्का बसला. त्या सर्वात मोठा धक्का बसला तो भारतीय जनता पक्षाला, कारण भारतीय जनता पक्षाला पंधरापैकी एकही जागा त्यांना जिंकता आली नाही आणि आमदार सुनील शेळके यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने पंधराच्या पंधरा जागा जिंकून शंभर टक्के स्ट्राईक रेट ठेवण्याची किमया करून दाखवली. त्याचबरोबर गेले पंचवीस वर्ष पंचायत समितीवर असलेल्या भाजपची सत्ता देखील संपुष्टात आली आहे. या सगळ्या घडामोडी कशामुळे घडल्या, त्याच्या मागची कारणं जाणून घेण्यासाठी आज आपल्या स्टुडिओत आले आहेत ज्येष्ठ पत्रकार अ, अमीन खान सर. नमस्कार सर, स्वागत आहे आपलं.
नमस्कार.
हा जो काही निकाल लागला मावळ पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या याचा, तो तुम्हाला अपेक्षित होता का?
अ, नाही, हा निकाल असा एकतर्फी अगदी शंभर टक्के स्ट्राईक रेट देणारा, राष्ट्रवादीच्या बाजूनी जाईल, पाचही जिल्हा परिषदांच्या गटामधले उमेदवार राष्ट्रवादीचे विजयी होतील, पंचायत समितीच्या दहा जागा होत्या, दहाच्या दहा राष्ट्रवादीला मिळतील असं कुणीही स्वप्नात पाहिलं नव्हतं. बहुधा राष्ट्रवादीवाल्यांनी सुद्धा ते स्वप्नात पाहिलं नसावं. त्यामुळं हा धक्कादायक थोडासा निकाल आहे.
म्हणजे राष्ट्रवादीचं बहुमत येईल अशी अंदाज होता, अनेक माध्यमांनी तो व्यक्त केला होता आणि ॲज अ पत्रकार म्हणून तो वाटत होतं की राष्ट्रवादी चांगलं बहुमत घेऊन अ, सत्तेत येईल.
बिलकुल. बिलकुल.
पण हे इतकं एकतर्फी होण्याची काय कारणं वाटतात, त्याचं कारण मीमांसा काय कराल?
कुठलीही निवडणूक जी असती त्याच्यामध्ये ज्या पक्षाचा विजय झाला त्याचे काही प्लस पॉईंट्स आहेत आणि ज्याचा पराभव झालेला आहे त्याचे अनेक मायनस पॉईंट्स आहेत. आता इथे मावळच्या पुरता जर विचार करायचं झालं तर गेले पंचवीस वर्ष भाजपची पंचायत समितीवर असणारी एक हाती सत्ता, त्याच्यामध्ये चिठ्ठ्यांवर सुद्धा त्यां नशीब त्यांचंच उजाडलेलं होतं, साथ दिली होती.
नशीब भाजपला साथ दिली होती आत्तापर्यंत.
ठीक आहे, पण सत् सत्तेवर ते होते, परंतु सुनील शेळके ज्यावेळी पहिल्यांदा निवडणुकीला विधानसभेच्या उभे राहिले आणि त्यांनी त्यावेळी जी पूर्वी तीन साडेतीन वर्ष जी पायाभरणी केली होती, विकास विकास आणि विकास आणि लोकांसाठी विकास, पदरमोड करून विकास, झोकून देऊन विकास, दिला शब्द की पाळायचे. म्हणजे मी आमदार सुनील शेळकेंशी त्या काळात आम्ही ज्यावेळी भेटायचो बोलायचो त्यावेळी म्हणायचो की अण्णा तुम्ही कसं काय असं कोणी आलं की प्रत्येकाला तुम्ही मदत करता, हा गावाला तो गावाला आला, मंदिर बांधायचं आहे, इथं स्मशानभूमीचं काम करायचं आहे. ते म्हणजे सर मला माहिती आहे की याच्यातली काही लोकं ही माझ्याकडून चुकीच्या मार्गाने खोटं बोलून पैसा नेतात, परंतु तरी मी मदत करत राहणार, कारण मला थोडंसं मावळसाठी काहीतरी करायचं आहे. तर हा जो त्यांचा ही जी त्यांची भूमिका होती किंवा त्यांचा भाव होता तो त्यांनी पुढं तीव्र करत नेला आणि त्यांना माहिती आहे त्यांच्याकडून मदत नेणारेसुद्धा त्यांना कसे फसवतात हे त्यांनाही माहिती आहेत. अशा अनेक नावंही मला माहिती आहेत त्याच्यामध्ये. परंतु एखादा नेता तात्पुरता निवडणुकीपुरता विचार करत नाही. सुनील शेळकेंचं हे वैशिष्ट्य राहिलेलं आहे. पहिल्यांदा आमदार झाले आणि त्याच्यानंतर लोकांनी त्यांना दिलेल्या संधीचा त्यांनी पुरेपूर उपयोग विकासासाठी केला. विकास करत असताना लोकांची मनं जिंकली. या काळातच सोशल मीडिया खूप चांगला वाढत गेला. त्याचा सगळ्यात जास्त बेनिफिट पूर्वीच्या नेत्यांना हा बेनिफिट मिळाला नव्हता. तो एक बेनिफिट सुनील अण्णा शेळकेंच्या बाबत जर म्हटलं तर तो एक त्यांना बरोबर त्या काळात झालेला आहे. म्हणजे गेल्या सहा वर्षात सोशल मीडिया जसा घराघरात हाताहातात पोचला आहे, मावळच्या बाबत तरी मी म्हणतो, त्याचा एक बेनिफिट झालेला आहे. आणि अण्णा जे करतो ना ते भव्य दिव्य करतो. मग तो इव्हेंट कुठलाही असो, मग ते विकास कामांचं उद्घाटन असो किंवा वाढदिवसाचा कार्यक्रम असो किंवा कुठलाही कार्यक्रम, नेत्यांच्या सभा असो, त्या भव्य दिव्य करत असल्यामुळं काय झालेलं आहे आता की एक प्रतिमा, एक विकास पुरुष किंवा एक युवा नेता, माझा नेता, ही एक जी प्रतिमा तयार झाली ती कायम ठेवण्यामध्ये सुनील अण्णा शेळकेंना पहिली विधानसभा निवडणूक त्यांची आत्ता झालेली दीड वर्षापूर्वीची ती निवडणूक, नगरपालिकांच्या निवडणुका आणि आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणूक, या साडेसहा सात वर्षाच्या काळामधली प्रतिमा त्यांना हा एक मुद्दा लोकांच्या मनात उतरलेला आहे. तो मुद्दा भाजपवाले काढू शकले नाहीत. किती आरोप केले, कसे केले तरी तो पुसू शकले नाहीत. दुसरं कारण की निवडणूक जिंकताना केवळ तुम्ही पॉप्युलर असून उपयोग होत नाही, तर ती जी यंत्रणा आहे, निवडणुकीची जी यंत्रणा आहे, अगदी उमेदवार वाटपापासून ते अगदी मतदान होईपर्यंत, मतमोजणीपर्यंत सुनील शेळकेंची ही जी यंत्रणा आहे ती अत्यंत काटेकोर, काटेबद्ध आणि म्हणजे वेल मॅनेज्ड आहे. अशी मोठी यंत्रणा ही भाजपकडं नाही आहे. आणि तिसरी गोष्ट झाली तर अजितदादांच्या संदर्भातली जी दुर्घटना घडली मावळातली लोकं भावनिक आहेत. महारा महाराष्ट्र हा सारा हळहळला तसं मावळही हळहळला आणि त्या त्याचाही इम्पॅक्ट या निवडणुकीवर पडला. त्यामुळं नुसते पंधराच्या पंधरा सीट्स नाही आले, त्याच्यात बहुमत एक दोन अपवाद वगळले वगळले तर तेरा सीटवर ह्यांचं जे बहुमत आहे ते प्रचंड म्हणजे वाढलेलं आहे.
चांगल्या मत मता मताधिक्य.
अनपेक्षित मताधिक्य जे आहे ते अनपेक्षित आहे. तर मला असं वाटतं की ही तीन प्रमुख कारणं आहेत की एवढा मोठा एकतर्फी विजय मिळावा आणि पुणे जिल्ह्यात तीन नगरपालिकांमध्ये असा राष्ट्रवादीला विजय मिळाला, त्यात बारामती आहे, मावळ आहे आणि अजून एक आहे.
जेव्हा राज्यात भाजपचं कुठे स्थान नव्हतं त्या काळापासून भाजपचा बालेकिल्ला, जनसंघाच्या काळापासून मावळला भाजपचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जायचा. परंतु भाजपकडे आमदारकी होती, पंचायत समिती होती, सगळी सत्ता केंद्र बहुतांश भाजपच्या ताब्यात होती. परंतु आमदारकी जरी सुनील शेळके आमदार झाले, दोनदा आमदार झाले तरी देखील दुसऱ्या वेळेला झाले तरी देखील सभापती आणि उपसभापती हे भाजपचे होते. आता एक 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 निष्ठच चाललंय भाजपच्या हातून की तळेगाव नगरपालिका देखील याच्या आधी भाजपकडे सत्ता होती, ती देखील गेली. जे भाजपचा जरी नगराध्यक्ष असला तरी बहुमत राष्ट्रवादीचं आहे. तिथे महायुतीचा फॉर्म्युला तिथे त्यांनी यु युती म्हणून लढवण्याचा प्रयोग केला, त्यामुळे भाजपचे नगरसेवक तिथे दिसत आहेत. परंतु ही भाजपची जी पिछेहाट आहे की त्यानंतर पुन्हा भाजपने भूमिका बदलली की याला आघाडी करायची नाही, राष्ट्रवादीबरोबर महायुती करायची नाही, अशा पद्धतीची भूमिका जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांमध्ये घेतली होती. आणि त्यांना विश्वास होता की यावेळेला शहरी भागातलं चित्र वेगळं असेल पण ग्रामीण भाग आपल्याला साथ देईल असं त्यांना जे वाटत होतं, तर तेही झालं नाही. तर कुठं चुकतंय भाजपचं की पिछेहाट रोखण्यामध्ये पक्षाला, पक्षाच्या वरिष्ठ स्था तालुक्यातल्या नेत्यांना तर यश येताना दिसत नाही.
याच्यामध्ये आपल्याला थोडंसं आपण अलीकडच्या फक्त पंचवीस वर्षांच्या काळाचा विचार करतो मावळच्या राजकारणाचा, परंतु मूळचा जर त्याच्या अगोदरचाही पंचवीस तीस चाळीस वर्षाचा काळ तुम्ही जर पाहिला तर मावळामध्ये काँग्रेस हे इतकं रुजलेलं आहे, आजही ती लोकं आहेत. काँग्रेसमध्ये सर्व जाती धर्माची लोकं, म्हणजे त्यात ब्राह्मण आहेत, मुस्लिम आहेत. मी नावासकट सांगतो की काकासाहेब बवरे होते, गुलाबभाई तांबोळी होते, मारवाडी समाजाचे मदन बाफनांचे वडील हरकचंद रायचंद बाफना होते, नंतर वडगावचे सरपंच त्यांना खूप मान होता, ज्ञानेश्वर उर्फ बाबुराव ढोरे होते. अनेक लोकं ही जी आहेत ना, वडगाव ही खरं राजकीय राजधानी होती मावळची आणि तिथून सगळे राजकारण व्हायचं. परंतु ही रुजलेली ही जी काँग्रेसची रुजलेली जी काही बीजं होती ती हळूहळू पुढे पुढे शरद पवारांनी मग वेगळा पक्ष काढला, त्यानंतर तिला सुरुंग लागला. त्याच्यानंतर मग भाजपचे वाडेकर साहेब असतील, तो त्यांचा काळ ज्यावेळी त्यांनी रूपलेखाताई ढोरेंना पंच्याण्णव साली तिकीट दिलं आणि तोपर्यंत तर अभेद्य होता हा, म्हणजे त्यांनी बरोबर हेरलं की दादासाहेब ढोरेंना विधानसभेचं तिकीट दिलेलं होतं. त्यानंतर मदन बाफनांनी दिल्लीला जाऊन ते तिकीट त्यांच्या सगळ्या शक्तीपणाला लावून पवार साहेबांच्याकडून,
म्हणजे काँ काँग्रेसचा पराभव काँग्रेसच करू शकतं.
हा तर हे त्यांनी ओळखलं होतं.
<chuckles>
त्यामुळे त्यावेळी काँग्रेसच्या रूपलेखाताई ढोरेंना तिकीट देऊन भाजपकडून निवडून आला आणि तिथून खरं तर तो प्रवास भाजपचा सुरू झाला. त्यामुळे ते तो बालेकिल्ला म्हणू पण फक्त पंचवीस वर्षापुरतीचा बा बालेकिल्ला आहे, तो तसा मूळ नाही. अर्थात संघाचं कार्य जे आहे मावळातल्या खेडोपाडी अगदी वाड्या वस्त्यांवर, तळेगाव तर अगदी त्याची उपराजधानी म्हटलं तरी अतिशयोक्ती होणार नाही. अनेक नेते तुम्हालाही माहिती आहेत की अटल बिहारी वाजपेयीपासून ते अनेक नेते, गोपीनाथराव मुंडे आहे, प्रमोद महाजन आहेत.
गोपीनाथ मुंडे, प्रमोद महाजन वगैरे,
असं एवढं मोठं वैभव असताना पंचवीस वर्षाची गिरीश बापट म्हणजे त्यांचं तर जन्मस्थान आहे मला वाटतं तळेगाव, त्यांचा बंगला आहे, त्यांचं घर आहे.
गिरीश बापट सुद्धा,
एवढी मोठी बडे नेते असताना सुद्धा तुम्ही ती सत्ता पंचवीस वर्ष सांभाळू शकला नाही. आता याच्यामध्ये मूळ कारण असं होतं की भाजपमध्ये अंतर्गत स्पर्धा खूप झाल्या होत्या. म्हणजे रूपलेखाताई ढोरेंना दुसऱ्यांदा तिकीट नाकारलं गेलं, दिगंबर शेठ भेगडेंनी दोनदा टर्म केल्यावर तिसऱ्यांदा त्यांना तिकीट नाकारलं गेलं, बाळा भेगडेंनी दोन टर्म केल्यानंतर ही तो त्यांना विजय राखता आला नाही, राज्यमंत्रीपद दिलं तरी करता आलं नाही. तर याच्यामध्ये एक गोष्ट आपल्या लक्षात येईल की मदन बाफना असो किंवा बाळा भेगडे असो, हे दोघं राज्यमंत्री होऊनही पडतात. याचा अर्थ दोन गोष्टी आहेत. एक तर त्यांचा मतदारसंघ बांधून ठेवण्यासाठी, लोकांशी, सर्वसामान्य लोकांशी बांधून ठेवण्यासाठी ते कमी पडलेत. अजून एक गोष्ट या काळात अशी झाली की तुम्हाला आठवत असेल की हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये जंजीर चित्रपट यायच्या अगोदरचा काळ जे हिरोंचा होता, तर ते कसे असे गुलाबी चॉकलेट हिरो, प्रेमाची गाणी वगैरे वगैरे. आता ही पंचवीस वर्ष लोकं पाहून खरं कंटाळली होती. ज्यावेळी जंजीर चित्रपट आला आणि अमिताभ बच्चन त्याच्यामध्ये ही मॅन का डॅशिंग मॅन अशी एक प्रतिमा असणारा एक हिरो मिळाला आणि हाणामाऱ्या, फायटिंग बेटिंग, आक्रमक बोलणारा, कुणालाही नडणारा, लोकांच्यासाठी चांगल्या कामात.
यंग अँग्री मॅन अशी प्रतिमा.
सेम घटना ही सुनील शेळकेंच्या बाबत झाली.
बाळा भेगडे अत्यंत व्यवस्थित बोलणारा माणूस आहे, अत्यंत चांगला नेता आहे. त्या त्यांचं बोलणं समाजाशी, अधिकाऱ्यांशी, सगळ्यांशी, सगळे त्याला शंभरपैकी शंभर मार्क देतात. परंतु शेवटी जनता आहे ना, आता थोडीशी त्या स्वभावाला कंटाळून अमिताभ बच्चनसारखा सुनील शेळके आलेला आहे तिथं, तो आक्रमक बोलतो, भाषणं चांगली करतो, कामाचा सपाटा लावतो. अशी ती एक इमेज, वेगळी इमेज युवा पिढीला जास्त आकर्षित करून गेली. आणि सुनील शेळकेंच्या गटामध्ये आपण पाहिलं तर मावळातला जो कार्यकर्ता कुठल्या पक्षाशीही नाही कधी नव्हता, भाजपचा काही जोडला गेला, राष्ट्रवादीचा तर आहेच आहे, परंतु जे कार्यकर्ते नव्हते त्यांना आपणही राजकारणात यावं, ह्या ह्यांच्यासारखं काहीतरी करावं, आपण आमदार नाही पण किमान गावचा ग्रामपंचायत सदस्य व्हावं, सरपंच व्हावं, प्रत्येकाची राजकीय इच्छाशक्ती ती जागृत झाली त्या त्या गोष्टीमुळं. आणि त्याच्यामुळं काय झालं आहे की सुनील शेळकेंची पकड मजबूत झाली आहे. आता तुम्ही प्रश्न जो विचारला की मग इथं चुकलं कुणाचं, ॲक्च्युली राजकारणामध्ये कुणाचं चुकलं कुणाचं बरोबर असं नाही, तर तो काळ, वेळ, प्रसंग ह्या सगळ्या गोष्टी ठरतात. परंतु एक गोष्ट आहे की मावळणी भाजपला कठीण काळामध्ये खूप साथ दिली आहे महाराष्ट्रामध्ये, खास करून शेतकरी गोळीबार प्रकरणाच्या काळातला जो काळ पाहिला तर महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांवर जो गोळीबार झाला बौरचा, त्या बातम्या, ते वातावरण, त्याचं खूप बेनिफिट्स भाजपने घेतले. त्या काळामध्ये अजितदादांना अत्यंत व्हिलन ठरवून भाजपच्या स्थानिक नेत्यांनी प्रचंड प्रसारमाध्यमांमधून त्यांच्यावर बेभान आरोप केले होते. हे सगळं करत असताना पंचवीस वर्ष सत्ता आहे तुमची, आता आज देशातही सत्ता भाजपची आहे, राज्यातही आहे, मुंबईतही आहे, जिल्ह्यात अनेक ठिकाणी आहे, सगळीकडं घोडदौड विजयाची जर होत असेल, अगदी नगरपालिकेच्या आत्ता जिल्हा परिषदेच्या निवडणुकांपर्यंत जर पाहिलं आपण तर मग मावळच का मागं पडला? तर याचं मूळ कारण की भाजपचे जे जबाबदार नेते आहेत त्यांनी मावळवर जे लक्ष द्यायला पाहिजे होतं ते दिलं नाही, आणि मावळातले जे नेते आहेत त्यांनी ही सगळी जबाबदारी उचलून अगदी तिकीट वाटपाची पण त्यांच्या कार्ड कमिटी की त्यांची जी कमिटी असते की ते ठरवतील, ते सांगतील ते उमेदवार, असे हात झटकून मोकळे आले. तर ही अशी थोडीशी भूमिका त्यांच्या पतनाला कारणीभूत आहे.
भाजपमध्ये एक प्रकारची पराभूत मानसिकता दिसून येते, सातत्याने पराभवाला सामोरं जात असल्यामुळं. तर आता यातून त्याला बाहेर काढण्यासाठी, पक्षाला नवसंजीवनी देण्यासाठी काय बदल होण्याची आवश्यकता वाटते तुम्हाला? काही नेतृत्व आत्ताचे जे आहेत विद्यमान, ज्यांच्याकडे नेतृत्वाची सूत्र आहेत भाजपची, तिथं काही बदल होण्याची आवश्यकता वाटते का, किंवा शक्यता आहे का?
याचं एक वाक्यात ह्याचं एक वाक्यात उत्तर देतो.
तुम्ही म्हणता भाजपला संजीवनी द्यायची, तर भाजपच्या नेत्यांना सुनील अण्णा शेळके व्हावं लागेल, त्याशिवाय ते काही करू शकत नाही.
शतप्रतिशत भाजप ही भाजपची घोषणा होती. त्यांचं स्वप्न होतं की शतप्रतिशत भाजप झालं पाहिजे. ते भाजपला साध्य करता आलं नाही, पण ते सुनील शेळकेंनी करून दाखवलं. शतप्रतिशत मावळा तरी शतप्रतिशत राष्ट्रवादी करून दाखवलं.
राष्ट्रवादी. मला असं वाटतं की एक नवखा आमगा आमदार पाच वर्षाची टर्म पूर्ण केलेला, पहिली टर्म पूर्ण केलेला आणि तो एवढी किमया कशी घडवू शकतो? अगदी प्रसारमाध्यमांमध्ये सुद्धा मुंबई ते पुण्यापर्यंत सुनील शेळके आणि मावळ हे दोन नावं बऱ्याचदा घेतली जातात. एक उत्सुकतेचा विषय असतो. त्याचे अनेक कारणं आहेत. आपण मागच्या मुलाखतीमध्ये पण बोललो होतो की अत्यंत कमी काळामध्ये एक आक्रमक, अभ्यासू, चांगलं वक्तृत्व असणारा एक कार्यकर्ता म्हणून प्रत्येक ठिकाणी सुनील शेळके यांनी स्वतःला डेव्हलप केलेलं आहे. आणि हे करत असताना शतप्रतिशत राष्ट्रवादी करायचं असं कधी प्रचारात बोलले नाही किंवा कमळमुक्त मावळ असे कधी निगेटिव्ह बोललेलं नाही. ही सकारात्मक भूमिका घेऊन ज्यावेळी ते निवडणुकीत उतरले त्यावेळी मी मगाशी सांगितल्याप्रमाणे एकच त्यांचा एकच नारा, मला काम करायचं आहे, काम करायचं आहे, काम करायचं आहे, काम करल त्याला मत द्या, मी काम नाही केलं तर तुमच्या गावात येणार नाही, तुमच्या दारात येणार नाही, मी मतं मागायला येणार नाही. हा असा थेट मतदारांना भिडणारा, तर हे अपीलिंग झालं लोकांना, लोकांना ते भावलं की थोडा विश्वास त्याच्यावर लोकांचा आजही टिकून आहे. मला असं वाटतं की हीच त्यातली सायकोलॉजिकल गोष्ट पाहिली किंवा एक सुनील शेळके नावाचं एक परसेप्शन जे लोकां मावळातल्या मतदारांच्या लोकांच्या मनात आहे ते आता खूप घट्ट बसलेलं आहे. आणि त्याला बाहेर काढण्यासाठी तसा एखाद्या पिक्चरमध्ये डायलॉग असतो, गब्बर को कौन हरा सकता है, तो गब्बर को एक ही आदमी हरा सकता है, वो है गब्बर. म्हणून मगाशी मी म्हणलं की सुनील शेळकेंना जर किंवा भाजपला स्वतःला वाढवायचं असेल तर त्यांना सुनील शेळके व्हावं लागेल. याचा अर्थ सुनील शेळकेंनी ज्या पद्धतीनं त्यांचं काम चालू आहे गेल्या सहा सात वर्षात आमदार म्हणून, त्या पद्धतीनं ते गेले तर त्यांना काहीतरी आशा आहे.
लोकशाहीमध्ये सत्ताधाऱ्यांवर अंकुश ठेवण्याची जबाबदारी विरोधी पक्षावर असते. आता असं मी तरी माझ्या पत्रकारितेच्या ह्याच्यात पहिल्यांदा पाहतोय की शतप्रतिशत एकाच पक्षाचे सगळे पदाधिकारी आहेत, प्रतिनिधी आहेत, विरोधी पक्ष शून्यावर आहे.
अगदी बरोबर.
तर हे थोडंसं धोकादायक नाही वाटत काय की याच्यातून सत्ता, निरंकुश सत्ताचा धोका त्यातून निर्माण होण्याची भीती नाही वाटत?
लोकशाहीचे लोकशाहीचा तराजू आहे ना, तो विरोधी पक्ष आणि सत्ताधारी पक्ष या दोघांच्या कामकाजावर खरं तो न्यायभूमिका घेऊ शकतो.
आत्ता मावळामध्ये एक हाती सत्ता आहे, विरोधी पक्ष नाही आहे, तर त्यांचं पारडं फार वर गेलेलं आहे आता आणि ह्यांचं पारडं जड झालेलं आहे राष्ट्रवादीचं. आता ह्याला जर बॅलन्स करायचं असेल कामाच्या बाबत, ज्या जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून येतील ते पुढे पदाधिकारी होतील किंवा ग्रामपंचायतीचे आता पंचायत समितीचे सदस्य आले आहेत त्यांच्यावर जबाबदाऱ्या आहेत, तर हे करत असताना त्यांच्यावर अंकुश आता ठेवणारा विरोधी पक्ष नाही, एकही सदस्य नाही. आता ह्यांच्यावर अंकुश ठेवायची भूमिका ही सगळ्यात मोठी जबाबदारी सुनील शेळकेंची आहे. सुनील शेळकेंना विरोधी पक्षासारखं विरोधी पक्षासारखं लक्ष ठेवून ह्या सर्व लोकांचा बॅलन्स करावा लागणार आहे. त्याच्यात आपला आहे म्हणून चुकला तर त्याला झोडपण्याची पण तयारी त्यांनी ठेवायला पाहिजे, तर हा तराजू मग पुढचा पाच वर्ष चांगला राहील. त्यामुळे ही भूमिका त्यांना घ्यायला पाहिजे. आता भाजप ही भूमिका आता घेऊ शकत नाही, एक तर त्यांचा कुठलाही एकही सदस्य तिथून निवडून गेला नाही. भाजपचे जे नेते आहेत ते आंदोलनाच्या माध्यमातून जर असं काही घडत असेल तर हा नाही आहे.
रस्त्यावर उतरूनच त्यांना हे करावं लागेल, कारण सभागृहात तर स्थानच नाही आहे.
त्यामुळे त्यांना सभागृहाबाहेर आंदोलनाच्या माध्यमातून किंवा आरोप प्रत्यारोप जे त्यांनी फार पूर्वी केलेले आहेत
निवेदनं, मागण्या या संदर्भात काही करता येईल.
अशा स्वरूपातून त्यांना यावर लक्ष ठेवावं लागेल आणि तिथं त्यांना स्कोप शोधावा लागेल की ह्यांच्यात काय होतं आहे का.
राज्यात मुख्यमंत्री भाजपचा आहे, भाजप त्या माध्यमातून राज्य शासनाच्या माध्यमातून काही लक्ष याच्यावर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करतील, तर ते तोही एक विरोधी पक्ष म्हणून ती जबाबदारी आहे.
हो,
पण ते योग्य मुद्दे शासनापर्यंत पोहोचवण्याचं महत्त्वाचं काम, अभ्यासपूर्ण काम देखील इथल्या लोक स्थानिक भाजपच्या नेत्यांना करावं लागेल असं मला वाटतं.
एक गोष्ट चांगली झालेली आहे की आता निवडणूक झाली, निकाल सगळ्यांना माहिती आहे कसा आलेला आहे. भाजपच्या गोटात थोडीशी थोडीशी नाही बरीचशी नाराजगी आहे. नेते मंडळी विचार करत आहेत की नेमकं एवढं का झालं. राष्ट्रवादीच्या गटात प्रचंड उत्साह आहे. हे सगळं असलं तरी एक गोष्ट चांगली झालेली आहे की ह्या निवडणुका शांततेत पार पडल्या. दुसरी गोष्ट अशी झाली की आत्ता निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर भाजपच्या काही चांगल्या जाणकार, समजूतदार, आक्रमक अशा वेगवेगळ्या नेत्यांकडून सोशल मीडियावर काही पोस्ट येत आहेत आणि त्याच्यामध्ये ते जे भूमिका मा मांडतायत की ठीक आहे, आता झाली निवडणूक, संपला विषय, आम्ही काय बोललो, तुम्ही काय बोलला, आरोप झाले, ते राजकारणापुरतं निवडणुकीपुरतं मर्यादित ठेवू आणि आता आपण सगळे मिळून मावळच्या विकासाकडे जाऊ. ही जी परिपक्वता आहे विचारांची ती आता प्रत्यक्षात जर आली तर मग मला असं वाटतं की मावळसारखा महाराष्ट्रामध्ये कुठलाही तालुका काय त्याला नशिबान नाही.
तर आता आणखीन एक उत्सुकता आहे, अजितदादांच्या निधनामुळे महाराष्ट्राचं जसं नुकसान झालं तसं मावळचंही खूप मोठं नुकसान झालं. हे स्वतः सुनील अण्णा शेळके सांगतात, कारण सुनील अण्णांचा सगळ्यात मोठा आधार की मी जे मागितलं ते ते दादांनी दिलं किंवा किंबहुना त्यापेक्षा जास्त दिलं असं ते जाहीरपणे सांगतात.
जास्त
आता सुनील शेळके यांचा राजकीय गॉडफादर हयात नाही, तर सुनील शेळके यांची पुढची भूमिका काय राहणार? त्यांना आत्तापर्यंत जसं काम करता आलं तसं यापुढे करता येईल का, का काही अडचणी निर्माण होतील?
नाही, निश्चितच याच्यामध्ये सुनील शेळके स्वतः ते कबूल करतात की माझा आधार गेला म्हणून. सुनील शेळकेंच्या जेवढ्या सभा पाहिल्या, त्यांचा पूर्ण कार्यकाळ पाहिला तर अजितदादांनी मला भरभरून दिलं, माझ्या मावळला भरभरून दिलं, हे आणि वास्तव सत्य आकडेवारी आहेत, विकासासाठी आहे. शेवटी असं असतं की आपल्या घरातला एखादा करता करविता किंवा करता पुरुष गेल्यानंतर जे संकट कोसळतं ते साहजिकच ते कोसळलेलं आहेच त्यांच्यावर. परंतु सुनील शेळके आणि अजितदादांचे जे संबंध होते त्याची कल्पना आत्ताच्या उपमुख्यमंत्री सुनेत्राताईंना त्यांना पण आहे, कल्पना आहे. पार्थ पवार किंवा हे आता पूर्ण सक्रिय राजकारणात जरी आले नसले तरी शेवटी पवार घराण्याकडं अजितदादांची परंपरा ती राहणारच आहे. त्यानंतर सुनील तटकरे आणि बाकीची सगळी मंडळी आहेत, तर ही सुनील शेळकेंच्या पाठीशी उभी राहतील, हा यात काही वाद नाही आहे. परंतु त्यातही शेवटी जसं मी म्हटलं भाजपमध्ये अंतर्गत स्पर्धा आल्या, रुपलेखाताई ढोरेनंतर अंतर्गत स्पर्धा आल्या, तसं राज्य लेवलवर सुनील शेळकेंच्या समोर पण मोठं आव्हान आहे की आधारस्तंभ खरा कोण, खरंच कोण उभं राहील का, माझा पत्ता कट करेल, मला कुठे गोत्यात आणील का, मला राष्ट्रवादी सोडायला भाग पाडील का, असे अनेक प्रसंग राजकारणात होतात, दोन सख्या भावात पण होतात. त्यामुळे ते एक मोठं आव्हान आहे. सुनील शेळक्यांचा सगळ्यात कठीण काळ आता येणाऱ्या ह्या पुढच्या साडेतीन चार वर्षांचा असणार आहे आणि खरी परीक्षा सुनील शेळकेंची येणारी पुढची विधानसभेची निवडणूक. मी राजकीय निवडणुकीच्या संदर्भात बोलत आहे. यात ते किती तरुण जातात, ते किती लोकांना ओळखतात त्यांच्याच पक्षातल्या, कारण कसं असतं की विरोधी पक्षांकडून जे काही आरोप होतात, जे काही धोके होतात ते सगळे समजू शकतात. तुमच्याच अंतर्गत पक्षाकडून ज्या ज्या गोष्टी होतात त्या फार नंतर कळतात, त्यावेळी उशीर झालेला असतो. मला असं वाटतं की सुनील शेळके तेवढे समजूतदार किंवा तेवढे चाणाक्ष आहेत की ते ह्या सगळ्या गोष्टींवर लक्ष देतील. परंतु आत्ता पाहायला गेलं तर सुनेत्राताईच त्यांचा आधार अजितदादानंतर त्या आहेत.
दुसरं एक आणखीन एक माझं जे निरीक्षण आहे की ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याही गुडबुक्समध्ये जाण्याचा प्रयत्न त्यांनी केला आणि त्यात बऱ्यापैकी ते यशस्वी झालेत.
हे एकदम शंभर टक्के खरं आहे. कसं असतं की देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री आहेत आणि ते मुख्यमंत्री काय हे धपकन झालेले नाहीत, एकदम झालेले नाही आहेत. ते अगदी नगरपालिकेपासून ते पार प्रत्येक गोष्ट त्यांचा प्रदीर्घ अनुभव आहे. स्वतः वकील आहेत, वक्तृत्व चांगलं आहे, इंग्रजी चांगलं आहे, राजकीय अँगलमधून काय विषय घ्यावेत, सामाजिक अँगलमधून काय विषय घ्यावेत याची एक जाण असलेला एक चांगला मुख्यमंत्री ते आहेत. ते सुद्धा सुनील शेळके सारखे अनेक आमदार आहेत की भले ते आपल्या पक्षाचे असो, दुसऱ्या पक्षाचे असो, अशा लोकांशी त्यांचे जे रिलेशन्स ते ठेवणार आहेत ते मला असं वाटतं चांगले ठेवणार, सकारात्मक ठेवणार. आणि कदाचित ते अशा उमेदवारांना पुढे मागे गरज लागली तर असे खंदे शिलेदार पण त्यांना गरज पडू शकते, कुणालाही पडू शकते. त्यामुळं मला असं वाटतं की तेवढी मॅच्युरिटी असलेला मुख्यमंत्री असल्यामुळं मला असं वाटतं की ते पण सुनील शेळकेंना साथ देतील. राजकीय विरोध ते करणार का, ते मुख्यमंत्री आहेत, राजकीय विरोध करून ते खच्चीकरण करतील अशा मनोवृत्तीचे नाही आहेत.
आणि राज्यात युतीचं सरकार पण आहे.
त्यात राज्यात युती सरकार आहे.
आता बऱ्यापैकी आपण विषयांचा इथं उहापोह केला, तर आता मावळच्या दृष्टीने पुढची आव्हानं काय राहणार आहे त्याच्याबद्दल जर विचार केला तर एक वाटतंय की सुनील शेळके यांनी लोकांच्या अपेक्षा खूप वाढवून ठेवलेल्या आहेत, एक मोठी रेष ओढलेली आहे आणि आता त्यांना त्यापेक्षा मोठी रेष ओढणं हे सगळ्यात मोठं आव्हान असणार आहे.
अगदी खरं आहे.
तर त्यात सुनील शेळके कितपत यशस्वी होतात हे थोड्याच दिवसात कळणार आहे. अमीन सर, आपण या ठिकाणी आलात आणि आपण निवडणुकांचं विश्लेषण केलं, पुढच्या आव्हानांबद्दल भाष्य केलं, त्याबद्दल आपल्याला खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.